या तालुक्यात जी दडपशाही जो भ्रष्टाचार वेगवेगळ्या पद्धतीनं चाललेला आहे तर हा बार्शी तालुका भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त, मुक्त करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केला जाई तुमच्या बॅगा तपासण्यापेक्षा जर त्या पुलवामामध्ये ज्या बॅगेतून स्फोटक गेली गाडी गेली त्या गाडी जर तपासली असती तर चाळीस सैनिक शहीद झाले नसते आणि आमच्या भगिनी चाळीस कुंकू पुचलं गेलं नसतं बार्शी शहराला नियमित पाणी पुरवठा करण्याचं काम करेन त्याचबरोबर ग्रामीण भागात सुद्धा जिथं जिथं अडचण आहे तिथं तिथं पाणी पुरवठ्याचा निश्चित कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हाती घेईन जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचा आटोकाट प्रयत्न माझ्याकडून विधानसभेत राहील आणि सगळ्यात मोठ की सध्या ह्या तालुक्यात जे दडपशाही जो भ्रष्टाचार वेगवेगळ्या पद्धतीनं चाललेला आहे तर हा तालुका भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त, मुक्त करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केला जा मित्रांनो सध्या युट्यूबवर बोगस अँकर घेऊन स्वतःच्याच माणसांचा इंटरव्यू घेण्याचं चा काम चालू आहे आणि मग ते काय बोलणार आहेत की अमक्यानी विकास केलाय तमका चांगला आमक आहे जर ते मुळातच ठरवलेलं असेल तर त्याच्यामध्ये वेगळं काही आपल्याला अपेक्षित नसणार आहे त्यामुळं ह्या बोगसगिरीवर सुद्धा कुणी विश्वास कर ठेवू नका आणि आज श्री रवींद्र बंधू लोखरे अख, अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष सोलापूर जिल्हा यांनी सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला मी नेहमीच बोलत आलेलो आहे आपण सगळे उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहोत मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की साहेब तुमच्या बॅगा तपासण्यापेक्षा जर त्या नाही पुलवामामध्ये ज्या बॅगेतून स्फोटक गेली गाडी गेली त्या गाडी जर तपासली असती तर चाळीस सैनिक शहीद झाले नसते आणि आमच्या भगिनी चाळीस त्यांचं कुंकू पुचलं गेलं नसत हे अशी ही उपराठी नीती ह्या सरकारकडनं चालू आहे आणि साहेब तुम्हाला निश्चितपणा सांगतो की ही पेटलेली जनता मशाल घेऊन पेटलेली जनता तुतारी घेऊन पेटलेली जनता हाताचं चिन्ह घेऊन पेटलेली जनता हे महायुतीच अन्यायकारी सरकार उंचून पाडल्याशिवाय राहणार नाही हे मी या भगवंत नगरीत आपल्याला सांगतो आणि माझे शब्द मी या ठिकाणी संपवत असताना परत एकदा माझ्या बार्शी तालुक्यातील सगळ्या उपस्थित असलेल्या नसलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो आणि संपवताना एवढंच सांगतो की तुमच्या कृपेनं जर मी या लो विधानसभेत तुमचं प्रतिनिधित्व करायला गेलो तर कधीही मी किंवा माझ्या कुटुंबातला कुणीही कंत्राटी धंदा करणार नाही मार्केट कमिटी मध्ये खरेदी करणार नाही कुठलाही मुरूम वाळू खडी याचाही व्यवसाय करणार नाही एवढंच वचन देतो आणि दोन शब्द संपवतो जय